नमस्कार, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news channel. Eknath Shinde गटाचे काही खासदार आणि आमदार पुन्हा ठाकरे गटात जाण्यासाठी फिल्डिंग लावत असल्याचं बोललं जात आहे. त्याचं कारण देखील तेवढंच महत्त्वाचं आहे आणि ते म्हणजे भाजपनं तिकीट वाटपात शिंदे गटाच्या कमी केलेल्या जागा. मग त्यात कुणाचा पत्ता कट होणार तर कुणाची धाकधूक वाढली आहे हे पाहण्या अगोदर तुम्ही जर नवीन असाल तर आमचं S prime news channel subscribe करा आणि तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर आमचं फेसबुक पेज फॉलो करायला विसरू नका. मागील चार दिवसामध्ये आपण राज्यातील राजकीय परिस्थितीचा विचार केला तर भाजपच्या युतीमध्ये सगळं काही अलबेल असल्याचं दाखवलं जातंय. मात्र भाजपच्या गोटात नाराजीच्या नव्हे तर पुन्हा उद्रेकाच्या ठिणग्या पडू लागल्या. त्यामुळे केंद्रातील भाजपने महाराष्ट्रातील जागांची यादी जाहीर केली नाही. मागील चार दिवसामध्ये केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी दोनदा बैठका ठेवून महायुतीचा फॉर्म्युला निश्चित केला आहे. त्यामध्ये बत्तीस दहा चार असा फॉर्म्युला निश्चित केला आहे, तरीही काही रिझल्ट आलेला दिसत नाही. आता भाजपने नवीन पर्याय दिलाय, तो म्हणजे जास्तीच्या सीट या कमळ चिन्हावर लढवायच्या. मात्र या फॉर्म्युल्यामुळे राज्यात शिंदे आणि अजितदादांच्या गटाला भाजप हँडल करते का असा आरोप विरोधकाकडून होतोय असं या बैठकीत मांडलं गेलं. तसेच उद्धव ठाकरेंची शिवसेना फुटली तरीही महाविकास आघाडीने त्यांना वीसच्या वर जागा दिल्या आहेत, तरी किमान आम्हाला पंधरा ते वीस जागा तरी दिल्या पाहिजेत अशी मागणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेकडून करण्यात आल्या. मात्र अमित शहा यांनी ही मागणी मान्य केली नाही. खरं पाहिलं तर हिंदुत्वासाठी भाजपमध्ये गेलेल्या शिंदेंना आणि घुसमट होणाऱ्या अजितदादांना पक्ष चिन्ह आणि फुटलेल्या आमदारांना पात्र कसं ठरवलं याची अंदर की बात गृहमंत्री अमित शहानी सांगून त्यांना जाणीव करून दिली. त्यामुळे आता हे निश्चित झालं आहे की केंद्रातील भाजपने या दोघांना जेवढ्या जागा येतील तेवढ्याच घ्याव्या असं दिसून येतंय. मात्र शिंदे गटाच्या तेरा खासदारापैकी कुणाचं भविष्य आता अंधारात जाणार हे दुसऱ्या यादीत समजणार. त्यासाठी असे खासदार आणि आमदार पुन्हा मातोश्रीच्या दरवाजांना साद घालत असल्याचं बोललं जातंय. मात्र पुन्हा मातोश्रीवर डोंगर झाडीतून आलेल्या नेत्यांना मातोश्री पायघड्या घालेल का ही येणारी वेळच ठरवेल.